नमस्कार प्रेक्षक हो, मराठी आणि बॉलिवूड सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. फिल्म इंडस्ट्रीतील एका मेकअप आर्टिस्टच्या पत्नीने स्वतःच्या पतीची क्रूर हत्या केली आहे. पत्नीने कलाकाराची हत्या का केली याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी असंच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. फिल्म इंडस्ट्रीत मेकअप आर्टिस्ट म्हणून ओळख असणारे भरत अहिरे यांचा त्यांच्या पत्नीने प्रियकरासोबत मिळून हत्या केली. अहिरे यांच्या पत्नीने प्रियकराला हाताशी धरत भरत अहिरे यांना बेदम मारहाण केली. त्यानंतर पत्नीने त्यांना उपचारसुद्धा घेऊ दिले नव्हते, त्यांना घरातच कोंडून ठेवलं. मारहाण केल्यामुळे आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने भरत अहिरे यांचा मृत्यू झाला. परंतु मृत्यूआधी अहिरेंनी फोन करून पोलिसांना याबद्दल माहिती दिली होती. त्यामुळे पोलिसांनी पत्नीला अटक केली, परंतु पत्नीचा प्रियकर चंद्रशेखर फरार झालेला आहे. पोलीस त्याचा सुद्धा शोध घेत आहेत. तर प्रेक्षको, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.